नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कोबीची भाजी. आता भाजी करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण माझ्या मुलाला जशी भाजी आवडते ना, मी तशी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर नुसत्या वाफेवर शिजते हा कोबी आणि कोबी कट करायला पण ना सुरीनं कट करायला खूप वेळ लागतो, म्हणून मी तुम्हाला ना एक साधी आणि सोपी ट्रिक दाखवणार आहे. तुम्ही दोन प्रकारे कोबी कट करू शकता, एक मोठ्या किसणीने आणि एक आपली बटाटा स्लायसर असतं ना त्याने. तर आता अगोदर तुम्हाला मी साहित्य दाखवते, मी काय काय घेतलेलं आहे ते. तर इथे ना मी कोबी घेतलेला आहे एक छोटासा, तो धुवून घेतलेला आहे, नंतर धुवायचा नाही, आत आधी सुरुवातीलाच धुवून घ्यायचा. परत मी हळद घेतलेली आहे, जिरी, मोहरी, मीठ, लसण, हिंग, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि ही ना भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे, चांगली भिज एक रात्रभर भिजवून घेतलेली आहे ही डाळ. आणि कढईत तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता यातलं सामान काही कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता ना मी तुम्हाला कोबी कट करायला सुरीनं खूप वेळ लागतो, मला तर खूप कंटाळा येतो. तुम्ही या खिसणीनं पण कट करू खिसू शकता, मोठी असतात ना वेज त्या पण त्यांनी ना खूप बारीक खिस होतो, तुम तरी पण तुम्हाला दाखवते मी. आणि मी ना नंतर आपलं बटाटा स्लायसर असतं का त्याने छान होतो आपला कोबी खिसून, त्यानेच तुम्हाला खिसून दाखवणार आहे. तर आता सुरुवातीला ना ह्या धुवून घेतलेला आहे कोबी मी, पण त्याचे ना जे खराब खराब वरची पानं आहेत ना ते दोन तीन पानं काढून टाकायची. आणि त्याचं जे बुडकेकल्ला भाग असतो ना तो तुम्हाला काढायचा असला तर काढू शकता, पण तो आपल्याला खिसायला नंतर व्यवस्थित येत नाही, म्हणून तो तसाच ठेवायचा. नंतर खिसता खिसता शेवटला जे निब्बर आलं की मग ते तसंच ठेवायचं, पानं आहे तिथपर्यंतच खिसायचं आणि शेवटचा भाग तसाच ठेवायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित खिसता येतं. म्हणून जर सुरीनं कट करायचं असेल तर मग तुम्ही त्याचा बुडक्याकल्ला भाग ते काढू शकता. आता मी ह्या कोबीचे चार भाग करून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित खिसायला यावेत. आणि ह्या खिसणीनं खूप बारीक किस होतो आणि त्याने भाजी काय होती अशी जास्त कोबीला अंगचंच पाणी भरपूर असतं ना, पाणी सुटतं, मग ते जास्त चिकट भाजी होती असं लय बारीक बी खिसला की. म्हणून मी ना त्या बटाटा स्लायसरने छान होते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं खिसून दाखवते ह्याने कसं होते, कारण प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते. कुणाला मोठ्या मोठा मोठा कोबी आवडतो, कुणाला ज्या खूपच बारीक आवडतो, तर असा होतंय. मग तुम्हाला इतका बारीक हवा असेल तर तुम्ही या किसणीनं खिसू शकता, पण मी ना स्लायसरने घेते खिस हे करायला, त्याने इतका छान होतो ना, एकदम मस्त आहे, जास्त मोठा नाही बारीक नाही, मीडियम होतो याने. आणि खूप लवकर पाच मिनटात सर्व कोबी खिसून आपला तयार होतो आणि एकदम छान असे मोकळे मोकळे होते त्याच्या, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर मी आता अशाच प्रकारे ह्याने पूर्ण कोबी खिसून घेते आणि त्या कोबीचं शेवटला ना ते बुडक्याकाला भाग निब्बर असतो तो तसाच ठेवायचा, तो खिसायचा नाही, तो पानं पानच फक्त खिसून घ्यायची. तर खूप लवकर होतं, सुरीने वेळ लागतोच खिसायला खूप वेळ, मग प्रॅक्टिस असल्यास सुरीनं पण फास्ट होतं, पण ज्यांना प्रॅक्टिस नाही त्याच्यासाठी ही ट्रिक चांगली आहे. पण मी कधी पण ह्या खिसणीनंच खिसते का तर लवकर होतं आणि एकसारखं निघत होतो.
कापला जातो म्हणून. तर अशा प्रकारे आपला खिसून झाला आहे आणि एवढं ते शेवटचं जे असतं ना निब्बर बुडकेकाला भाग तो आता टाकून द्यायचा राहिलेला. आणि आता ना तेल गरम झालं आहे आपलं कढईत, आपण आता भाजी करायला घेऊ. आता तेल गरम झाले झाले मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की नंतर आपलं जिरे ते टाकायचे. तर भाजीला ना कोणी कोणी टोमॅटो पण टाकतं, पण मी नाही टाकत, मुलाला आवडत नाही टोमॅटो म्हणून फक्त कांदाच टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता. तर मोहरी तडतडली की मी लसण आणि जिरे टाकते. ते चांगले फुलले की आपली हिरवी मिरची, आणि हिरव्या मिरचीचे ना एकदम बारीक तुकडे करायचे, पण मला ना मुलाला डब्याला भाजी द्यायची, मग त्याला ना ते हिरव्या मिरचीचे तुकडे ओळखू यावे, काढता यावे भाजीतून म्हणून मी मोठे मोठे करीत करीत असते, का तर तो निवडून नंतर काढून टाकतो म्हणून. आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही छोटे छोटे हिरव्या मिरचीचे तुकडे करू शकता. आणि कांदा कट तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असा उभाच क कट करू शकता कोबीसारखा, पण कोबी उभं आपण कट केलेला आहे म्हणून मी कांदा असा आडवा कट केला आहे. आता आवड प्रत्येकाची, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कट करू शकता. आता कांदा टाकला, कढीपत्ता टाकला आणि कांदा आणि कढीपत्ता आपला चांगला लवकर भाजावा म्हणून त्याच्यात मी मीठ टाकते. आणि मीठ मी सुरुवातीला सगळं टाकून घेतलं. आता कोबीच्या त्या हिशोबाने, माझा कोबीज किती आहे त्या हिशोबाने, म्हणजे मीठ टाकलं म्हणजे आपला कांदा लवकर मऊ पडतो. तर आता फुल गॅसवर एक दोन मिनटं कांदा परतला, जास्त पण लाल करायचं नाही आपल्याला, थोडासाच मऊ केला. आता याच्यात आपली भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे ना ती पण टाकायची तेलातच, आणि ते डाळ पण आपली छानपैकी असं आपल्या तेलात परतून घ्यायची. आणि हरभऱ्याची डाळ ना रात्रभर पाण्यात भिजायला ठेवायची, म्हणजे ती चांगली भिजते, कारण आपण बिना पाण्याची भाजी करतो ना, मग ती नुसत्या वाफेवर डाळ आपली शिजली पाहिजे. आणि आता डाळ परतली की त्यात मी हिंग टाकते, हिंग पण परतला की त्यात हळद टाकते आणि हळद टाकली की नंतर आपला कोबी टाकायचा. तर मी चांगले हे परतून घेते. आता हळद टाकते आणि कोणी कोणी ना असं त्याला मसाला काळ्या तिखट वापरून त्याचा पण कोबी करतात, पण माझ्या मुलाला हा पिवळा दिसतो ना हिर म्हणून हाच आवडतो, मग तो मी म्हणून मी असाच हिरव्या मिरचीचाच करीत असते, मसाल्याचा नाही कधी करीत. आणि तरी पण तुम्हाला कधी दाखवण्यासाठी तो पण कधी टाकेल मी आणखीन. तर आपलं हळद टाकल्या चांगलं परतलं, नंतर आपला कोबी टाकला. आणि कोबी जर तुम्हाला कोबी धुवून घ्यायचा असेल तर तुम्ही धुवून घ्या, पण तो चाळणीत नितळायला ठेवा, का तर कोबीच्या अंगचंच पाणी भरपूर असतं आणि जर तर थोडंसं जरी पाणी राहिलं तर ती भाजी ना असं त्याला चिकट चिकट होती जास्त, पा म्हणजे असं मोकळी सुटसुटीत होत नाही भाजी. पण कोबी वरून धुवून घेतल्यास त्याची वरची पानं काढून दोन तीन पानं काढून टाकल्यास मला वाटत नाही आतून धुण्याची काही आवश्यकता आहे, पण प्रत्येकाची आवड, कुणाला नाही आवडलं तसं बिना धुवायचा तर तो त्यांनी धुवून घेऊ शकता, पण चाळणीत नितळायला ठेवायचा कोबी, म्हणजे ती आपली भाजी चांगली होती. तर आता ना मी कोबी चांगला तेलात आपला परतून घेतला फुल गॅसवर एक दोन मिनटं. आता गॅस बारीक करते आणि झाकण टाकून ना आपला हा कोबी एक पाच सहा मिनटं मी याला बारीक गॅसवर शिजून देते. म्हणजे त्यात आपण डाळ टाकलेली आहे, कोबीचं पण काही काही निब्बर पानं असतात ना ते पण शिजून निघावे म्हणून आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि झाकण टाकते आणि एक ना सहा मिनिटांनी तुम्हाला दाखवते. आता मी गॅस बंद केला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी चांगली शिजली. मी एक डाळ पण असे बोटात घेऊन हे करून पाहिली, मॅश करून चा व्यवस्थित मॅश झाली. कोबी पण पाहिला, तो पण शिजला आहे आणि आपली भाजी तयार झाली. एक सहा मिनिटाचीच वाफ दिली. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी कोबीची भाजी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे कोबीची भाजी नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. मग कसा झाला व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंटमध्ये.